जाऊ दे ग, आता काय तोच विचार करत बसणार आहेस का?
जीवन, इथे येऊन मला दीड वर्ष पण नाही झालंय. त्यांनी अजून थोडा वेळ द्यायला हवा ना मला.
अगं तुझं पटतंय मला, पण आता घरच्यांसमोर काय करणार आपण तरी?
मला नाही करायचं इतक्यात लग्न. आधी स्वतःच्या पायावर उभं राहायचंय. आणि मला माहिती आहे या वर्षभरात मी एक पोस्ट नक्कीच काढेन.
तेवढी खात्री मला पण आहे. बरं, राज्यसेवेचा पेपर कसा गेला तुझा?
जरा अवघड वाटतंय, पण अंगणवाडी आणि इतर सरळ सेवेचे फॉर्म मी भरले आणि मला खात्री आहे त्यात शंभर टक्के माझं होईल. पण घरचे ऐकत नाही, म्हणतात तू घरी ये. हे सगळ्या टेन्शनमध्ये ना माझा अभ्यासात मनच लागत नाही.
हीच तर खरी कसोटी असते आपली. आपण काय करतो, अभ्यासाला आणि टेन्शनला सरमिसळ करतो त्याची, त्यामुळे आपला प्रॉपर अभ्यास होत नाही. त्यामुळे तू पण जास्त टेन्शन घेऊ नकोस. आणि हो, सरळ सेवेचा विषय काढलास तर सरळ सेवेसाठी के सागर पब्लिकेशनचं saral Seva Bharti Pariksha संपूर्ण मार्गदर्शक हे पुस्तक सोबत असू दे. याच्यामधून तुझा अंगणवाडी परीक्षेचा अभ्यास तर होईलच, शिवाय आदिवासी विभाग, समाज कल्याण विभाग आणि सरळ सेवेच्या इतर सर्व परीक्षांचा अभ्यास होईल. या पुस्तकाची रचना T C S I B P S पॅटर्ननुसार केलेली आहे. हे गाईड तर आहेच, शिवाय याच्यामध्ये प्रश्न पण दिलेले आहेत. त्यामुळे सरळ सेवा भरतीसाठी के सागर पब्लिकेशनचं saral Seva Bharti Pariksha संपूर्ण मार्गदर्शक.